दाजी, माझा गावाकडचा मित्र आलाय, पोपटराव वाळके.
आडनावाप्रमाणेच वाळकं दिसतंय हे बेन.
तेवढं आहे.
अरे पण ह्यो पोपट काहीच बोला ना, एवढा गप्पा कसा काय?
अहो दाजी, मुका आणि बहिरे ते लहानपणापासनं.
कानानी कसले इशारे करतोय त्यो?
अहो दाजी, राम राम म्हणतोय तुम्हाला.
बर बर, राम राम. आता काय बोलला बाबा त्यो?
तो म्हणतोय, उन्हातानाचा पाहुणा आलाय तुमच्याकडं, काही थंड पाणी बिनी द्यायची पद्धत आहे का नाही?
उन्हा तानाचं लोकाच्या घरी जाऊन उपकारच करताय तुम्ही, नाही का पोपटराव वाळके?
दाजी, भुकेलेल्याला अन्न द्यावं आणि ताणलेल्याला पाणी द्यावं. जरा पुण्याची कामं करायला शिका.
ओ पप्पा, उन्हातानाचा आलाय पाहुणा आपल्या घरात, तर द्या की त्याला लिंबू पाणी, कोकम सरबत, नाही तर कैरीचं पण.
पप्पा, आमच्यासाठी पण थंडगार बनवा, आमच्याही घशाला कोरड पडली उन्हानी.
पोपटराव, रस प्यायला ये म्हणलं माय.
आईच्या गावात, मम्मीला काय झालं?